भैया निकालना. हाँ. धीरे हा.
प्लास्टिकची सुई राहते ती. प्लास्टिकची राहते बरं का ती.
लाल लाल दिसतंय रे. चला बाय बाय कर. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे. गुड्या बी गेलेली स्कूलला, कृष्णा करतोय वरती अभ्यास आणि हे पण गेलेले आहे ड्युटीला. तर माझे माझे सर्व कामं आवरून घेतले मी. स्वयंपाक करत होती तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नव्हते, मी पण दवाखान्यात ॲडमिट होती, मला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकत नव्हते मी आणि व्हिडिओ करायची अजिबात इच्छाच होत नव्हती. दवाखान्यात होती, सलाईन वगैरे लावलेल्या होत्या माझ्या हातांना, पूर्ण हात खराब झालेले, हात इतके दुखत आहे माझे. पण परवाच्या दिवशीच मी घरी आली सुट्टी करून दवाखान्यातून. तर काल मला म्हणजे अजिबात बरं वाटत नव्हतं, आज बरं वाटतंय तर म्हटलं चला व्हिडिओ तरी करते, त्याच्यात तरी थोडाफार टाईम जाईल म्हटलं माझा मला. स्वयंपाक करून घेतला मी सकाळी सकाळी. जसं बरं वाटतं ना मला तसं मी स्वयंपाक करून घेते आणि थोडं थकल्यासारखं झालं का झोपून घेते. 2-3 दिवसापासून माझं तसंच होतंय. इथं झालाय भात. काल बुधवारचा बाजार होता, वांगे आणलेले होते. तर गुड्या राणीने पाहिले ना, तर गुड्या राणी म्हणे घोटेल वांग्याची भाजी वरणबट्टी कर म्हणे मम्मी. म्हटलं ठीक आहे बेटा, मी करून ठेवणार. आणि सकाळी मी तिला दिली होती देवडांगरची भाजी आणि चपात्या. तर चला माझा पूर्ण स्वयंपाक करून घेतला आहे. आणि मागच्या बुधवारी मी गाजर आणलेले होते, तर ते गाजर खराब होत होते, तर मी ते गाजरसुद्धा छिलून ठेवलेले. त्यांचा बनवायचा आहे मला गाजरचा हलवा, तर हलवा बनवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. गाजर मी मस्त आणि ना बारीक मच्छर होऊन जात ना, आताच ठेवल्या, ते काढून घेणार आहे मी.
इकडे आपली घोटलेली वांग्याची भाजी झाली. गुड्याला दिली होती मी देवडांगरची भाजी, एवढी पडलेली आहे ना. आणि इकडे असं सिंपल वरण, इकडे चपात्या करून घेतल्या. आणि सकाळी ना गुड्याला मी भुट्टेसुद्धा करून दिलेले होते, बॉईल करून तिला दिला आणि एक मी खाल्ला. कृष्णाने इथं चपात्या करून घेतलेल्या. इकडे बट्ट्या लावून घेतलेल्या आहे. इकडे भात झालाय, दूध गरम झालंय आणि म्हटलं इडलींचं टाकून ठेवलं मी इडली डोशांचं, आता धुवून धुवून ठेवले. आणि सकाळपासून एवढे भांडे घासले मी अजून परत. मला बरं नाही आहे तरी मी सर्व कामं माझे माझे करून घेते. बट्ट्या तळून झाल्या. इकडे गाजरचा हलवा झाला, इतका छान आटतोय तो. तर जेवण करायला आम्हाला 1 वाजून गेला होता, कारण की माझी मैत्रीण आली होती मला बघायला, तिचे मिस्टर, ती आणि तिची मुलगी. जेवण करायला मग 1 वाजला. गोळ्या घेतल्या आणि गोळ्या घेऊन जो झोपली ना तर मला माझे डोळे लागून गेले. गोळ्या घेऊन जो झोपली तर माझे डोळे लागून गेले आणि 4 वाजता उठली मी. सर्व कामं तसेच पडलेले होते, भांडे पडलेले होते, भांडे वगैरे घासले आता. आणि आता स्वयंपाकची तयारी करते. सकाळी आहे ना बट्टी बनवली होती ना, तर बट्टी संपलेली आहे, फक्त वरण पडलेलं होतं आणि थोडी वांग्याची भाजी पडलेली होती. तर मग मी आता परत भात लावला, एक भाकर बनवली. माझे सासरे आलेले आहेत त्यांच्यासाठी भाकर बनवली. आणि आता बनवते मी आपली गिलक्याची भजी. तर म्हटलं गिलकाची भजी कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते हे आता. म्हटलं बनवते जे तर दाखवून देते मी कशी आणि सिंपल बनवते, जसे आपले भजे बनवते ना तशीच मी गिलक्याची भजी बनवणार आहे. एक भाकर टाकून घेतली आहे, तेल पण तेच ठेवलं आहे मी सकाळी आपल्या बट्ट्या तळलेल्या आहे ना त्याच कढाईमध्ये मी भज्या पण तळून घेणार आहे. आणि दूध देऊन देणार त्यांना, थोडंसं आमचं डाळ भात आणि थोडीशी वांग्याची भाजी आणि भजे तोंडी लावायला होऊन जाणार म्हटलं. तर चला मी तयारी करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय टाकते. तर हे बघा इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, ओवा घेते आणि सिंपल अशा आणि छान लागतात गिलकाची भजी. आणि त्याच्यासोबत आहे ना मी ना एक बटाटा चिरून घेतलेला आहे. म्हटलं मुलं जर खातील तर आवडत नाही माझ्या बटाट्यांच्या भज्या, तर म्हटलं आपण खाऊन घेऊ. तर मी चिरून ठेवलेलं आहे. इथं मी असे गिलके चिरून घेतलेले, ते टाकून देते आपल्या याच्यात पिठात. दिसतंय का? एक मिनिट. आणि कांदे चिरून घेतलेले, हिरवी मिरची राहिली चिरायची, कोथिंबीर टाकून घेते.
पाणी टाकून मिक्स करून घेते मी आणि मग आपण मीठ वगैरे टाकू त्याच्यात.
पप्पा, त्यांना जेवण नाही टाकलं.
दुपारचे जेवणाचे भांडे इतके गोळा झाले होते ना, पूर्ण टोपलंभर भांडे घासले मी परत आणि ते खाली ठेवले. मला अजून आहे ना इडलींचं पण दळायचं आहे, ते तसंच आहे अजून. दिवाबत्ती झाली, झाडझूड झाली, झाडू पोछा परत करावा लागला मला, त्याच्यामुळे उशीर झाला आणि आता 8 वाजत आले. आता म्हटलं पहिले जेवण करून घेतो आणि मग ते इडलींचं काढेल. आणि लागता लागता पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण की ना गिलक्याला पण पाणी सुटतं आणि आपल्या कांद्यांना पण पाणी सुटतं. थोडी मी ना बारीक मिरची घेतली, 3-4 बारीक मिरच्या घेतल्या आणि 3 जाड मिरच्या घेतल्या. थोडासा तिखटपणा यायला पाहिजे म्हटलं. जाड मिरची ना एवढी तिखट नाही आहे. हळद टाकते आणि थोडं जिरं टाकते मी. जिरं पावडर पण आहे, पण जिरं टाकून दिलं. आणि सोडा, खायचा सोडा. मीठ राहिलंय टाकायचं. गुडिया, तू काय करते?
अभ्यास.
अभ्यास करते का? पप्पा
बसलेत.
पाठव इकडे.
पप्पा.
मस्त भजे. हो, छान झाली. आणि दही आवडतं बाबांना म्हणून दही देते आणि मस्त भजे.
बोलल्या पहिले असते.
तर बाबांना जेवण देऊ. तर भजे काढून झाले इथे पण. आता जेवण करू. चला जेवण देते मी यांना पण, मी पण बसते जेवायला आणि मग बाकीचे कामं आवरते. इडलींचं पण पीठ दळून झालं माझं आणि भांडे कुंडे सर्व आवरलं गेलं आणि आता लागते मला झोप. गोळ्या घेते आणि झोपते, कारण की आराम पण जरुरी आहे माझ्यासाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.